भानामती जो समाजामध्ये भीती दाखवण्याचा सगळ्यात असत्य आणि खोटा प्रकार, मात्र पिढ्यानपिढ्या समाजाचं ओझं घेऊन आज जगतो आहे. आज आम्ही या ठिकाणी कापरेवाडी, आपल्या कापरेवाडीच्या पुलाच्या नजीक असलेल्या रस्त्याजवळ आहोत. या ठिकाणीही अशाच प्रकारे भानामतीची भीती दाखवण्याचा एक प्रकार घडलेला आहे. या दोन्ही सत्याला आम्ही आपल्या पुढं मांडणार आहे. मात्र हे असं का घडतं आणि घडवणारा कोण, या काही गोष्टी कधीकधी अनुत्तरित राहतात. मात्र काही गोष्टींचा शोध घेणं खूप गरजेचं आहे, कारण समाजामध्ये भीती दाखवण्याचा सगळ्यात मोठा प्रकार आहे जो की कधीच खरा नसतो, मात्र तो दाखवला जातो. यामुळं समाज मोठ्या प्रमाणात खरं तर त्रस्त आहे आणि त्यामुळं समाजावर याचे वाईट परिणामसुद्धा होतात. यासाठीच आम्ही नेहमी प्रयत्न करतो की हे कसं असत्य आहे. आपण बघू शकताय या ठिकाणी ही लिंब आहेत आणि विशेष म्हणजे लिंबामध्ये या सुया टोचलेल्या आहेत. ॲक्च्युली आता वस्तुस्थिती अशी आहे, याचा कुणाच्या जीवनावर काही परिणाम होणार नाही, परंतु शेवटी लोकांना भीती दाखवण्यासाठी आपण बघू शकता ही बाहुली आहे. जसे आपल्या घरात वस्तू तशाच या बाहुल्या बनवल्या जातात. मात्र काही लोक, समाजातील जास्तीत जास्त लोक अशा गोष्टीला भीतात आणि त्यामुळं ते कदाचित कधी कधी आजारी पडतात. त्या भीतीमुळं दबा काही तणाव घेऊन आजारी पडतात, अशा घटना घडतात. म्हणून हे व्हायला नको यासाठी आम्ही आज प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता अनेक लिंब या ठिकाणी आहेत. याच्यातला एक लिंबू या ठिकाणी मी आपल्यासाठी काही कापायला आहे का मुद्दाम. हे आमचा सगळा प्रकार केवळ शो नाही आहे, लोकांच्या मनात भीती राहू नये यासाठी फक्त हा प्रकार आहे. हे लिंबू आपल्या समोर मी या ठिकाणी पिण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं वापरलेलं साहित्य जे लोकांना भीतीसाठी वापरलं जातं, आपण बघू शकता ही बाहुली वापरली होती, या सुया लिंबात घातलेल्या आहेत आणि काही साहित्य लवंग आहेत काही आपण बघू शकतोय, काळी जिरे आहेत, लवंग आहेत वगैरे वगैरे. आज आम्ही संदेश देऊ इच्छितो करणाऱ्याला बी आणि ज्याला केलंय त्यालाही. पहिल्यांदा हे केलंय ज्याला, ज्याच्या नावानं असं वाटतंय त्यांना आम्ही संदेश देऊ शकतो. जगात कोणीही अशी शक्ती नाहीये जे तुमचं काही बिघडू शकते, कुठंच नाहीये, कधीच नाहीये. त्यामुळे या गोष्टीचा कुठलाही दबाव आयुष्यात घेऊ नका. आता करणाऱ्याला सांगू इच्छितो, करणाऱ्यांना लक्षात घ्यावं, जरी वाटलं असलं आपल्याला कुणी पाहिलेलं नाही तरी या गोष्टी कुठं ना कुठं उघड होतात. मात्र आमचा विशेषतः प्रयत्न असतो या गोष्टी माणसाची नावं उघडं न करण्याचा, कारण समाजामध्ये गुन्हेगारी होऊ शकते आणि अशा भानामती किंवा अशा अंधश्रद्धेच्या नावाखाली खून झालेले आहेत, अनेकांच्या हत्या झालेल्या आहेत. लोकांनी अमुक लोकांवर शंका घेऊन अनेकांचे जीव घेतलेले आहेत. म्हणून पहिल्यांदा करणाऱ्याला मी आम्ही सांगू इच्छितो, तुम्हालाही माहिती चांगलं की हे सगळं खोटं असतंय, समाज भीतो म्हणून तुम्ही करताय. पण आम्ही पुन्हा सांगतो आपल्याला, करणाऱ्यांना या परिसरातलं नाही, केज तालुक्यातलं नव्हे, जिथं जिथं कोणी असतील जाणते, ज्यांना ज्यांना वाटतंय की याच्यात काय आहे त्यांना आम्ही आव्हान नेहमीच केलेलं आहे. आपण जे काय करायचं ते आमच्या विरोधात करा, आम्ही त्याला कुठलंही तोंड देऊ शकतो. अर्थात याचा काही संबंध नाही. या जशा गोष्टी बाकी आहेत तशाच समाजाला आम्ही सांगू इच्छितो की याचा तुमच्या आयुष्यात काहीच परिणाम नसतो. या गोष्टीला कधीच मनात भीती घेऊ नका, कारण याच्यात काहीच नाही आहे. आणि करणाऱ्याला पुन्हा सांगू इच्छितो की आपल्याला हे खूप घातक आहे, अशा गोष्टी करणं कायद्यानुसार गुन्हा आहे. कारण लिंबा वगैरे वापरणं जादूटोणा कायद्याअंतर्गत आता गुन्हा ठरला आहे. कारण कुठला चमत्कार किंवा अशा दाखवणाऱ्या किंवा अशा लिंबू मिरची असल्या बाहुल्या हे वापरणाऱ्याला या देशात, या आपल्या महाराष्ट्रात कायदा केलेला आहे, जादूटोणा विरोधी कायदा. त्या अंतर्गत जर अडकलात तर जामीनसुद्धा तुमची होणार नाही. म्हणून लपून छपून अशा करणाऱ्याला आम्ही आव्हान करतोय. आम्ही नावसुद्धा कदाचित शोधू शकणार आहोत आम्ही याचा. आणि पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, खूप महत्त्वाची विनंती आहे, एक दोन प्रकरणात तरी श्वान पथकाच्या माध्यमातून अशा लोकांचा एकदा छडा लावा. हे नेमके कोण आहेत ते. एकदा श्वान पथक तुम्ही आणलं आणि कोण केलंय, कुत्रे नक्की शोधून काढतील हे लोक कोण आहेत ते. त्यामुळं अशा घटना महाराष्ट्रात घडणार नाहीत. पोलीस प्रशासनानं यासाठी प्रयत्न करावेत. एक दोन तरी घटनेमध्ये श्वान पथक आणावं आणि श्वान पथकाच्या साहाय्यानं अशा गोष्टी करणाऱ्याला जेरबंद करावं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. आमची भीती एवढीच आहे की समाजामध्ये ही नसलेलं, ज्याचा काही संबंध नाही आयुष्यात, भूत भानामती चमत्कार या जगात कधी नाही नव्हता, फक्त या लोकांना भीती दाखवण्याचं एक माध्यम आहे. सगळे जाणते तयार झालेले आहेत पैसे काढण्यासाठी किंवा कुठंतरी काही मिळवण्यासाठी, त्यांनाही माहिती याच्यात काही नाही. म्हणून आम्ही पुन्हा एकदा आव्हान करतो समाजाला की अशा गोष्टीवर अजिबात विश्वास ठेवू नका. आणि करणाऱ्याला पुन्हा सांगतो की अशा छोट्याशा फायद्यासाठी, लाभासाठी तुम्ही आपला जीव देऊ नका. कदाचित तुम्हाला मोठा याच्यात जीव गमवावा लागू शकतो. लोकांनी जर तुमच्यावर संशय घेतला तर लोक कदाचित आपसामध्ये मोठा भांडण करून आपसामध्ये अनर्थ घडू शकतात. म्हणून अशा गोष्टीत कुणीही स्वतःला जो असं सहभागी करू नये हे आम्ही पुन्हा आवाहन करतो. आम्ही दोन तीन ठिकाणी बघणार आहे. पुन्हा एकदा आम्ही सांगतोय की या गोष्टींचा आयुष्यात खरं तर काही संबंध नाही. या बाहुलीत भुसा भरलेला आहे, खेळण्यासारखे आपल्याला माहिती, करणारा खूप चलाक आहे. हे काढायचंच म्हणल्यानंतर आम्हाला काढता येऊ शकतं शंभर टक्के. आम्ही आम्ही याचा उघड बी करू. मी सांगितलं, फक्त धोका एवढाच आहे की हे बी घ्या सगळे जे आहेत ते. या ठिकाणी बिक्कट साहेब, आपल्या मला वाटतं बीट तुमच्याकडेच आहे काय?
नाही,
आपल्याला विनंती करतो आम्ही, एकदा तरी श्वान पथक एकदा आणा.
आम्ही तशी विनंती करू प्रशासनाला. का तुम्ही म्हणता एक छोटी घटना आहे, घटना छोटी नाही आहे. घटना जरी दिसायला छोटी असली तरी नेहमीच वापरात. एक दोन लोक असे जेरबंद केले श्वान पथकानं शोधून, कारण याला तर तुम्हाला काढता येणार आहे, याला हात लावलेले त्यांना व्यवस्थित तो एक म्हणजे इथून आपल्याला सापडेल, तर अशा वेळी त्याला आपण बंदोबस्त करू शकतो. तर आमची विनंती आहे की गावकऱ्यांना इथं आलेले सगळे गावकरी, गौतमरावजी माझे सहकारी गौतमराव बचुटे या ठिकाणी आलेले आहेत खास या वृत्तांकन करण्यासाठी. गौतमराव ही गावकरी बी आहेत आपल्यासोबत सगळे. आम्ही गावकऱ्यांना एक विनंती करतोय की अशा गोष्टीचं कधी भिण्याची गरज नाही आहे. मी स्वतः तुम्हाला पाहिजे त्याला म्हणावं, जे या ठिकाणी आव्हान करणार आहेत त्यांना कर काय करायचं ते. तर या ठिकाणी विशेष म्हणजे या ठिकाणी फोटो वापरले तर आम्ही दाखवणार नाही जवळून फोटो, मात्र त्यांनी ज्या उद्देशानं केलंय कोणाचं फोटो टाकून त्यांनाही सांगू इच्छितो, हे फोटो वगैरे टाकल्यानं काही प्रॉब्लेम होत नाही आहेत, याचा काही परिणाम कोणाच्या आयुष्यावर नाही आहे. या सगळ्या फक्त एक फक्त समाजाला भीती दाखवण्याचं एक खोटं माध्यम आहे, एवढाच याचा फक्त आपण आज हे घेऊया. आम्ही पुन्हा एकदा केवळ कापरेवाडी केज तालुक्यातील सगळ्या जनतेला आव्हान करतो की अशा घटनेला तुम्ही दाद देऊ नका, कारण तुम्ही याच्यात काही नाही म्हटल्यानंतर हे लोक हताश होऊन पुन्हा या अशा गोष्टी करणार नाहीत. आपण जर त्याला महत्त्व दिलं, अरे बापरे बापरे बघा बघा पळा पळा, तर हे लोक यांना वाटतं की लोक भितात आणि म्हणून ते पुन्हा पुन्हा करतील. तुम्ही सगळे बुजुर्ग आहात, तुम्हाला सगळ्याला अनुभव आहे. कुणी कुणाच्या आयुष्यात कर्म हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, श्रम हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बाकी तुमच्या गोष्टीत कोणीही कुठेही तुमच्या आयुष्याला काहीच करू शकत नाही. हे सगळे लिंब किंवा या सुया आम्ही घरी सुद्धा वापरण्यासाठी नेणार आहेत, आम्ही कार्यकर्ते आमच्या घरी वापरण्यासाठी आम्ही घेणार आहेत या ठिकाणी. त्यामुळं कोणीही आम्ही विनंती करतोय की अशा गोष्टींना हे लवंगा वगैरे एक फक्त भीती दाखवण्याचं माध्यम असतं.
लवंग आहेत बघा काही ते.
नवीन नवीन साहित्य वापरलं जातं जे की लोकांना आत्तापर्यंत म्हणजे वेगळं वाटावं म्हणून, बाकी याच्यात काही अर्थ नाही आहे.
घ्यायचे काय सुया गोळा करून?
म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की अशा घटना जर पुन्हा कधी घडल्या तर याची भीती घेऊ नका.
हा बा, इथे एक राहिलं.
मात्र करणाऱ्याला पुन्हा आम्ही हे सांगतोय की एकदा जर पकडला गेला तर मोठा अनर्थ बी होऊ शकतो.
तुम्ही असलं मला काय काम आता? हा ते तुम्ही.